देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रांतर्गत आम्ही एक नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे, Gomay Ganpati. या गण या प्रोजेक्टमध्ये आम्ही शेणापासून जो की बाय प्रोडक्ट म्हणून यूज केला जातो तो त्या बाय प्रोडक्टपासून आम्ही गण गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवत आहोत. ह्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राईस सातशे रुपये पर मूर्ती आहे. पूर्णपणे इको फ्रेंडली गणपती आहेत. तर ह्या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना असा फायदा होतो की ज्या गायी दूध देत नाहीत किंवा ज्या दूध भात्या गायी नाही आहेत, ज्यांचं ज्या गायी ज्यांच्यापासून दुधाचं उत्पन्न होत नाही त्या गायीचं ॲज अ बाय प्रोडक्ट शेण आपल्याला एकच बाय प्रोडक्ट भेटला जा जातो. तर त्या गायींपासून जे शेण भेटतं त्या शेणापासून आपण हा हे गणपती बनवून ह्यातून नवीन उत्पादन, नवीन इन्कम आपण जनरेट करू शकतो. तर आत्तापर्यंत आम्ही ई एल पी मॉड्यूल स्टुडंटनी ह्या मंथमध्ये आम्ही दो वीस गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या होत्या. ह्या बाकीच्या मूर्त्या आम्ही शेतकऱ्यांकडून ऑर्डर केलेल्या आहे. गोमय गणपतींना चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे.
तर अ, प्रामुख्याने गण अ, शेणापासून गणपती तयार करण्यासाठी आपल्याला अ, शेणाची पावडर अ, तसेच अ, गवारगम अ, जे की अ, शेणाचे जे पार्टिकल आहेत त्याला चिटकवून ठेवण्याचं काम करतं आणि त्यामध्ये अ, साधारणतः आपण पाणी यूज करतो. हे पल्वरायझर मशीन आहे. याच्यामध्ये जी ड्राईड पावडर आहे शेणाची तिची अ, एक बारीक अशी भुकटी तयार करून घेतो. अ, हे मिक्सिंग मशीन आहे. हे शेणाची पावडर आणि अ, गवारगम आपण एकत्रित व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतो. अ, साधारणतः जर याचं प्रमाण आपण जर पाहिलं तर अ, चार किलो शेणाची पावडर आणि एक किलो गवारगम आपण साधारणतः याच्यामध्ये घेत असतो. नंतर हे जे मिश्रण आहे ते अ, पाण्यामध्ये टाकून जसा कणकेचा आपण किंवा पिठाचा गोळा मळतो अ, त्या प्रमाणात साधारणतः आपण हे मळतो. आणि अ, जे विविध प्रकारचे मोल्ड असतात त्याच्यामध्ये काही हायड्रोलिक प्ले अ, प्रेसवाले मोल्ड आहेत आणि काही हाताने पण प्रेस करण्यासारखे मोल्ड आहेत. तर ह्या मोल्डमध्ये अ, ते शेणाचे जी गोळा तयार झालेला आहे तो आपण याच्यामध्ये पूर्ण प्लास्टिकची पिशवी टाकून याच्यामध्ये भरला जातो आणि याला ह्या मोल्डमध्ये आपण प्रेस करतो. टाकल्यानंतर हा व्यवस्थित अ, प्रेस करून झाल्यानंतर अ, याला आपण ह्या प्लास्टिकच्या पेपरमधनं बाहेर काढतो आणि बाहेर काढल्यानंतर याला अ, सावलीमध्ये वाळवायचा. अ, जास्त उन्हामध्ये वाळू नये. अ, जास्त उन्हामध्ये वाळवण्यात अ, वाळवल्यानंतर याला तडे जाण्याचे चान्सेस असतात. तर आपण अशा प्रकारे अ, हे गणपती अ, वेगवेगळ्या साईजमध्ये किंवा अ, वेगवेगळे मोल्ड वापरून घरगुती अ, तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण गणपती पूजन करत असताना किंवा गणपती बसवत असताना साधारणतः अ, घरी लहान मुलं असतात, तर लहान मुलांना हा आपण पेंट करून घरच्या घरी अ, एक पर्यावरणपूरक गणपती बसवण्याचा संदेश अ, या केंद्रामार्फत देतो.
देत आहोत. तसेच शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करतोय. जे आपले विद्यार्थी आहेत मोडूलचे, तर हे विद्यार्थी या ठिकाणी गणपती बनवतात. तसेच आपण काही गणपती शेतकऱ्यांचे घेऊन या भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आपण त्याचं वितरण करत असतो.
देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये आपण इथं दुधाबरोबर दुग्धजन्य पदार्थसुद्धा प्रक्रिया केली जाते, त्याचबरोबर शेण व गोमूत्र प्रक्रियासुद्धा केली जाते. पर्यावरणपूरक आम्ही या ठिकाणी विविध वस्तू बनवतो. त्यामध्ये विशेष करून गणपती आहे, पंती आहे किंवा लाकूड आहे, शेणापासून आपण लाकूड तयार करतो किंवा कुंडी तयार करतो. अशा प्रकारचे सर्व प्रशिक्षण आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो, विद्यार्थ्यांना देत असतो, तसेच युवकांना सुद्धा देत असतो. तर मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, ज्यांना अशा प्रकारचे शाश्वत देशी गोपालनाचं मॉडेल पाहायचं असेल व त्यातून प्रशिक्षण घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच आपल्या प्रशिक्षण केंद्राला भेट द्यावी.